मुंबई गोवा महामार्गावरील खारेपाटण हे गाव आठव्या शतकात शिलाहार राजाची राजधानी होती. त्या काळी खारेपाटण गाव बलिपत्तन या नावाने ओळखले जात असे. खारेपाटण गाव वाघोटन खाडी किनाऱ्याजवळ वसलेले आहे. प्राचीन काळी व्यापारी गलबते विजयदुर्गजवळ वाघोटन खाडीत शिरत व तेथून खारेपाटण गावापर्यंत येत. येथे जहाजातून माल उतरून तो बावडा फोंडा घाटामार्गे देशावर पाठवला जात असे. अशा या प्राचीन बंदराचे, राजधानीचे रक्षण करण्यासाठी खारेपाटणचा किल्ला उभारण्यात आला. आठव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत जवळजवळ हजार ते बाराशे वर्षांचा इतिहासाचा साक्षीदार असलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर इतर सागरी व खाडीवरील किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याचा ताबा कान्होजींकडे गेला. त्यानंतर तुळाजी आग्रे यांच्या खारेपाटण किल्ल्याचा ताबा असताना इसवी सन अठरा डिसेंबर सतराशे पंचावन्न रोजी पेशवे इंग्रज यांच्या संयुक्त फौजांनी किल्ल्यावर हल्ला करून तो जिंकून घेतला. इसवी सन अठराशे पन्नासमध्ये मराठे व इंग्रज यांच्यात घनघोर युद्ध झाले. यात हा किल्ला उद्ध्वस्त झाला व इंग्रजांच्या ताब्यात गेला. खारेपाटण गावातील छोट्याशा टेकडीवर वसलेला या किल्ल्याला पूर्वीच्या काळी एका बाजूने खाडीचे व जमिनीच्या बाजूने खंदकाचे रक्ष संरक्षण होते. आज या गावाची वाढ झाल्यामुळे खंदक नष्ट झाले आहेत. खारेपाटण गावातून किल्ल्यावर असलेल्या शाळेकडे जाण्यासाठी पायऱ्यांची वाट आहे. या वाटेने किल्ल्यावर प्रवेश केलेल्या मातीत गाडलेले गेलेले बुरुज व तटबंदी दिसते. बालेकिल्ल्याच्या दुर्गादेवीचे मंदिर आहे. ते शिवाजी महाराजांनी बांधले होते. या मंदिराजवळ विहिरीतून एक भुयार आहे व त्याचे दुसरे टोक खाडीवरील घोडेपथार या जागी झुडपात लपलेले पाहायला मिळते.